Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार सुहास बाबर विद्यार्थ्यांना धडे देतात तेव्हा विट्याच्या नगर वाचनालयात भरली शाळा. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या क्षेत्रात अव्वल व्हावं, आमदार सुहास बाबर यांचं प्रतिपादन.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा तालुका नगर वाचनालयाच्या 155व्या वर्धापन दिन निमित्तानं इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व बालवाचन स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा विटा तालुका नगर वाचनालयाच्या सभागृहात आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विटा, लेंगरे, घोटी बुद्रुक, पारे, रेणावी, भूड, वाळूज, देवीखिंडी, वासुंबे येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच बालवाचन स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी संपन्न झाला. कार्यक्रमास आमदार सुहास बाबर, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, माजी समाज कल्याण सभापती किसनराव जानकर, माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव जानकर, आनंदराव पाटील, प्राध्यापक अंकुश निकम, रेवणबापू सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वनाथ काटकर, निसर्ग फाउंडेशन सचिव नानासाहेब मंडलिक, सरपंच वैभव जानकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन ग्रंथपाल विक्रम चोथे, धनंजय टेके, प्रशांत तारळेकर, मंदार वरुडे, धनाजी वर्णे यांनी केलं. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना काही धडे दिले. बघूयात यावेळी त्यांनी काय म्हटलंय ते.
कौतुकास्पद गोष्ट आहे. गेली अनेक वर्ष आमचे सरपंच पेंढावड्याचे वैभव जानकर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली अनेक वर्ष तुम्ही त्या वाचनालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम साजरे करत असता आणि खऱ्या अर्थानं आज मोबाईलच्या युगामध्ये ही मुलं वाचली पाहिजेत आणि वाचन संस्कृती टिकली पाहिजे या एका हेतून अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही वाचनालय चालवण्याचा प्रयत्न करता आणि माझं ऑफिस शेजारीच आहे, त्यामुळे चालू असतं की नाही असतं मला माहिती आहे. माणसं येऊन वाचन या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असतात आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे.
वाचल्याचा फायदा काय असतो याचे दोन उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. एक मुळीक बापूंनी त्यांच्या मनोगतामध्ये ह्या वाचनालयाचा आणि विट्याचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही त्यांच्याबरोबर किती वेळ बोललाय मला माहित नाही, पण मी बापूंच्या बरोबर तास तास बसलोय आणि मला असं वाटतंय की आश्चर्यकारकरित्या त्या तालुक्याची, ह्या मतदारसंघाची आणि या जिल्ह्याची इत्यंभूत माहिती असणारा एकमेव माणूस. म्हणजे शिकण्यासारखं काय तर सगळी डिटेल माहिती, राजकारणातली, समाजकारणातली, ह्या तालुक्याच्या जडणघडणीतली, विकासाच्या सगळ्या कल्पना, म्हणजे त्यांनी मला इतक्या जुन्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक पुस्तक सुद्धा मध्ये बापू तुमच्या वाचनालयाच्या मार्फत काढलं होतं. मला असं वाटतं की बापूंची वाचनाची सवय त्यांना या इथपर्यंत आणण्यामध्ये आणि ते यशस्वी करण्यामध्ये झाले. आणि दुसरं मला सांगायचं आहे की वीरानं भाषण केलं, ती वाचते कशावरून समजलं माहिती आहे का? तिनं एक दीडच मिनिटच भाषण केलं फक्त, पण त्या 1.5 मिनिटाच्या भाषणामध्ये इतके जड शब्द वापरले तिने भाषणाचे की म्हणजे मी कधी भाषणामध्ये असले शब्द वापरलेले नाहीत, इतके चांगले शब्द तिनं त्या ठिकाणी डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट बघितली, छोटी मुलं, म्हणजे मला दोन मुलं आहेत आणि त्या दोन मुलांचं सकाळी उठल्यापासून शाळा नसेल तर फक्त एकाच कामात लक्ष असतं. ही मुलं आता वाचतायत बापू, त्या मुलांना तुम्ही त्या वाचनाच्या प्रवाहामध्ये आणताय, मला इतका आनंद झाला. आणि परत एक गोष्ट प्रकर्षाने मी बघत होतो, यशस्वी विद्यार्थ्यांच्या मध्ये जर मुलींची संख्या बघितली तर बघा मुलांच्या पेक्षा मुलींची संख्या त्यांना या यशस्वीतामध्ये जास्त आहे. खाली बघा नवीन मुलं वाचनामध्ये 4च पोर आहेत आमची, बाकी सगळ्या मुली आहेत. आणि बापू हा फरक गेल्या अनेक वर्षांनी हे ओळखून मी पहिल्यांदा कन्या महाविद्यालय चालू केलं होतं, कारण मला माहिती आहे कन्या महाविद्यालय चालू केल्यानंतर कुठल्याही मुलाला अभ्यास म्हणून सांगावं लागला नाही. 2005 पासून आतापर्यंत 100% निकाल असलेलं माझं एक कॉलेज आहे, का तर फक्त मुले आहेत. मुलींना फारसं गणित सांगावं लागत नाही, मुलांची अडचण असते. मुलांना आमच्या मग सर सुहास बाबरचं काय चाललंय, बापू कुठं आहेत, नरेंद्र मोदीचं काय चाललंय, आज पवार साहेब काय करणार आहेत, ह्याच्यात फार इंटरेस्ट आहे आमच्या मुलांना. त्यामुळे दादा मला त्या गोष्टीचा निश्चितपणे फायदा झाला आहे. मी मनोगताच्या सुरुवातीला म्हणजे अनेक ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करत असताना मुलांच्या ज्या ज्या वेळेला बापू कार्यक्रम असतो त्यावेळी मी माझ्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव मात्र तुम्हाला 100% सांगणार आहे. आता तुमचा सत्कार घेऊन जर आम्ही मनोगत व्यक्त करायचं असतं तर तुम्ही सगळे पळून गेला असता. त्यामुळे बापूंनी सांगितलं की आपल्या आधी आपलं उरकू आणि मग यांचा सत्कार घेऊ, कारण ट्रॉफी मिळाली की हळूच.
त्यामुळे तुमचा सत्काराचा कार्यक्रम नंतर घेतलाय, पण काही गोष्टींचं कारण तुम्हाला मला माहित आहे, तुम्ही ज्यावेळेला तुमचा आम्ही पुरस्कार देऊ तेव्हा तुम्हाला जे मार्क्स पडले असतील ना ते धक्कादायक असतील. म्हणजे 90, 95, 98, 97 असेच मार्क्सवाले बऱ्यापैकी सगळे असणार, बरोबर ना? यशस्वीतेचं प्रमाण तसंच आहे. आता ते मार्क्स ऐकले की माझी अडचण अशी आहे, मी, संदीप दादा, गणेश आणि प्रशांत आम्ही चौघ क्लासमेट आहे. आम्हाला काय 60% मार्क कधी पडले आणि त्यावेळेस 70, 72, 75 म्हणजे आता ही 95 95 आम्हाला पडली असते तर आमची मिरवणूक काढली असती घरात. त्यावेळेला एवढी मार्क्स पडत नव्हते. पण आता हे आम्हाला पचत नाही. 95, 98 म्हणजे 2-2 3-3 मार्क्स फक्त मुलांचे जात आहेत. हे कशाचं प्रतीक आहे त्याचा शोध घेण्याचा बऱ्याचदा मी प्रयत्न केला होता. मी आणि बापू दोघांनीही पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदमध्ये काम केलेले दोघेही आम्ही. बापू ज्यावेळेला पंचायत समितीला सभापती होते त्यावेळेला ही पंचायत समिती राज्यामध्ये यशवंत पंचायत दुसरी आली होती. मी काम करत असताना बापू तुमच्या आयुष्यावर मी पहिले आल्याचा प्रयत्न केला आणि पहिले आले. पण आमच्या दोघांच्यात एक मात्र समानता होती की बापूंच्या काळामध्ये सुद्धा आणि माझ्या काळामध्ये सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये किसनभाऊ तुम्ही माझ्या बरोबर होता, सगळ्यात जास्त काम कशावरती केलं असेल तर जिल्हा परिषदेच्या शाळांच्यावरती काम करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात जास्त काम बापू आपण त्याच्यावरती केलं होतं. त्याच्यामध्ये भौतिक सुविधा असेल, त्या मुलांना चांगलं शिक्षण देण्याची जबाबदारी असेल, शिक्षकांचं थोडंसं दर्जोन्नती करण्याचा प्रयत्न असेल, हे सगळं करत असताना बापू त्या 10 वर्षाच्या काळामध्ये मी माझं कॉलेज काढल्यानंतर, माझी शाळा काढल्यानंतर आणि ह्या 10-15 वर्षाच्या माझ्या व्यवसायात जे अनुभव आले ते अनुभव मात्र मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी डिमोरलाइज करावं, तुम्हाला कुठेतरी कमी लेखावं अशी माझी भूमिका अजिबात नाही. पण यशस्वीतेचं प्रमाण कसं ढावायचं ह्याच्यावरती मात्र माझ्या आणि तुमच्या मार्क्समध्ये दुमत आहे, दुजाभाव आहे. मी तुम्हाला मुद्दाम काही गोष्टी सांगणार आहे. ते वकील झाले संदीप दादा, प्रशांत तुझं बीकॉम, गणेश हा BSc 12वी. मी ज्यावेळेला 10वी पासून 11वीला गेलो का नाही त्यावेळेला संदीप त्यांनी निर्णय केला आणि ते सगळे कॉमर्सला गेले. त्यावेळेच्या काळामध्ये आर्ट्स आणि कॉमर्स हे हलकं दर्जाचं मानलं जायचं. मग इज्जत राहिली पाहिजे म्हणून मी सायन्सला गेलो.
आणि सायन्सला गेल्यानंतर पहिल्या दिवशी मला कळलं आपल्याला मॅथ्स येत नाही. कसा तरी कसा तरी ते वर्ष मी काढलं आणि ते कसा तरी पाठ करूनच म्हणा मी पास झालो 11वीला. 12वीला आलेलं पहिलं काम काय केलं असेल, मॅथ्स सोडून दिलं. 12वीची परीक्षा झाली, त्यावेळेला स्ट्राईक होता शिक्षकांचा आणि आम्हाला असं वाटायचं की काही परीक्षा वेळेत होत नाही, 2-2 महिने परीक्षा पुढे टाकणार. आम्ही रोज क्रिकेट खेळायचो आणि परीक्षा 15 दिवस आधी घेतली आमची. आम्ही सगळे पास झालो. पास झाल्यानंतर माझ्या बरोबरचे 50 ते 60% मित्र इंजिनिअरिंगला गेले सगळे आपले, बरोबर. आणि त्या दिवशी मला कळलं इंजिनिअरिंगला जर जायचं असेल तर मॅथ्स असावा लागतो. डॉक्टर व्हायची पात्रता अजिबात नव्हती. आता काय करायचं, ती सगळी बीकॉमला गेली होती. राहिल्याने मग निर्णय घेतला बीएससी ला, मी बीएससीला गेलो. बीएससी झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अजून इज्जत जाते आपली, एकच डिग्री ती पण बीएससी. मग राहिलेले दोघं तिघं जण होते, त्यात प्रकाश होता, राजेश बारकर होता, ते म्हणजे आपण MBA करूया म्हणून आम्ही MBA गेलो. ह्या BSc MBAच्या शिक्षणाच्या माझ्या आयुष्यामध्ये मला कसलाही उपयोग झाला नाही. राजकारणामध्ये यायचं नाही असा निर्णय होता. काही अशा घटना घडल्या की मला राजकारणात यावं लागलं आणि राजकारणात आल्यानंतर मला असं कळलं की आपण लॉ करायला पाहिजे होतं. ते लॉ मी आत्ता कंप्लीट केला एक वर्षापूर्वी. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की त्यावेळेला आम्हाला एवढं सिन्सिअरली सांगणार कोण नव्हतं. घरातल्यांचं शिक्षणाचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता. संदीपचं बरोबर होतं, बापूंचं बरोबर, याला लॉ करायचा आहे, आम्हाला सांगायला सुद्धा अडचण होती. पण हे सगळं करत असताना ज्या वेळेला माझं सगळं शिक्षण पूर्ण झालं, मी मुद्दाम मुलांना सांगणार आहे की माझा स्वतःचा व्यवसाय म्हणजे मला इतकी प्रचंड मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना सुद्धा माझा स्वतःचा व्यवसाय व्हायसाठी मला माझ्या वयाची 35 वर्ष उजाडावं लागलं. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा मी घरात पैसे मागत होतो. हे कशासाठी होते काय, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, 35व्या वर्षी ज्यावेळेला मी माझा व्यवसाय करायचा निर्णय घेतला होता त्यावेळेला माझ्याबरोबर भांडवल नसल्यामुळे माझ्याबरोबर एक पार्टनर घेतला होता मी, आणि ते पार्टनरच मला प्रस्ताव म्हणत होते की आपण दोघे मिळून व्यवसाय करूया.
तदनंतर वेदिका संजय रासकर सातवी. मध्ये वाचनाची प्रेरणा निर्माण करण्याचं काम विटानगर वाचनालय. सार्थक दत्तात्रय जगदाळे इयत्ता सातवी होते पारितोषिक. तदनंतर ऐश्वर्या अनुप बसागरे इयत्ता आठवी. ऐश्वर्या अनुप बसागरे इयत्ता आठवीचं हे पारितोषिक.
नंतर आर्या या विद्यार्थ्यांना विनंती आहे, तिचा भाऊ या ठिकाणी स्वीकार शुभास या ठिकाणी हे सन्मान पत्र आणि सर्वांना विनंती या सर्व आणि झाड देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. कृपया विनंती सत्काराचा स्वीकार करा. सृष्टी सचिन कुरकुटे पारे स्कूल सन्मान चिन्ह आणि झाड देऊन या ठिकाणी सन्मान होतो आहे. पारे हायस्कूलचे सेमी माध्यमातील विद्यार्थी आहेत. अप्पासो साठे पारे हायस्कूलचे विद्यार्थिनी. त्यानंतर कन्हैया शिवाजी वाघमोडे पारे हायस्कूल आणि हा सत्कार या ठिकाणी होतोय.
सर, सगळ्यांना आपण
त्यानंतर पारे हायस्कूलची मराठी माध्यमची विद्यार्थिनी वैष्णवी प्रमोद वाघमोडे याही विद्यार्थिनीला विनंती पुढे यायचं आहे. चतुर्लाल गणपतचंद शहा विद्या मंदिर लेंगरे या 2 दिवसापूर्वी आदरणीय वहिनी साहेबांच्या हस्ते सत्कार झालाय, आज भैया साहेबांच्या हस्ते सत्कार होतोय. या विद्यार्थिनींचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत विद्यार्थी. त्यानंतर सानिका संपत बोबडे लेंगरे 90 पॉईंट. त्यानंतर धनश्री नाना उतळे चतुर्थ क्रमांक. त्यानंतर पुढे रेणावी हायस्कूल प्रथम क्रमांक नेहा रेणावी प्रथम क्रमांक रेणावी आपला सन्मान होतोय. त्यानंतर सानिका जितेंद्र सावंत. नंतर पुढे सायली तुकाराम निकम रेणावी 70.60% गुण. राहुल भीमराव बागल 84. द्वितीय क्रमांक प्रतीक्षा शंकर माने गोटे बुद्रुक 80.40 पडता कामा नये. त्यानंतर श्री भोड सिद्ध कोण राहिला असेल तर आपण शेवटी रविराज शंकर फाळके. त्यानंतर असेल सृष्टी पिंटू विसे 87.20%. अनंत कुंभार. पुढील विद्यार्थिनी आहे सायली 85.20% गुण. त्यानंतर ऋतुजा दत्तात्रय बाबर 82 पॉईंट. साहेब शामरावजी विद्यालय देवीखिंडी, देवीखिंडी हायस्कूलच्या संदीप दादा आणि सर्व मान्यवर मंडळी यांच्या शुभहस्ते ठिकाणी हा सन्मान होतोय. समृद्धी प्रवीण निकम. त्यानंतर प्रांजल हस्ते सन्मान झालाय, आज भैया साहेबांच्या ठिकाणी होतोय शुभहस्ते. आणि या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. दादा मनापासून. मीनाक्षी मधुरे उच्च माध्यमिक.
त्यानंतर झाड देऊन या ठिकाणी सन्मान होतोय आदरणीय आमदार सुहास भैया बाबर यांच्या शुभ हस्ते. विजयाची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी 98.60 आणि द्वितीय क्रमांक आहे 98.40, म्हणजे 20 पॉईंटचा फक्त फरक आहे. मृदुला अतुल पाटील, मृदुला अतुल पाटील 98.40 ते प्राचार्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. विटा हायस्कूल विटाचे हे गुणवंत विद्यार्थी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारला जातो. त्यानंतर आहे महात्मा गांधी विद्या मंदिर विटा, सांगली शिक्षण संस्थेचं अतिशय नामांकित विद्या मंदिर. अनुष्का किशोर दुसरे 2 आणि 3 हे 97चे आहेत, त्यामुळं महात्मा गांधी विद्या मंदिरासाठी सुद्धा जरा जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी वाजवू. आदर्श कॉलेज विटा येथील प्राध्यापिका आदरणीय जगदाळे मॅडम हा सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहे. यश दशरथ जगदाळे सत्तेचं स्वागत करूया. वीरा सूर्यकांत कदम 97.20% गुण या ठिकाणी प्राप्त केल्याबद्दल आपला सन्मान या ठिकाणी होतोय. आदर्श माध्यमिक विद्या मंदिर इयत्ता 10वी CBSE उपस्थित आणि सत्काराचा स्वीकार करा. आदर्श पब्लिक स्कूल CBSE pattern विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांचा नामोल्लेख करतोय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.